शक्तिपीठ म्हणजेच हिंदू धर्माच्या देवींचे स्थान. पुराणामध्ये शक्तिपीठ आता ज्या ठिकाणी आहे तिथे काही ना काही फार मोठे प्रसंग घडलेले आहेत. त्यानंतर त्या देवीचे स्थान म्हणून त्या त्या ठिकाणी देवींची मंदिरे उभारण्यात आली. पण याचे अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळेच याला शक्तिपीठ असे म्हटले जाते. आता तुम्ही म्हणाल की पूर्णपीठ आणि अर्धपीठ म्हणजे नक्की काय? विश्वातील सर्व ध्वनींचे आणि अक्षरांचे बीज म्हणजेच प्रणवध्वनी म्हटला जातो, अर्थातच ओम. आणि याचे रूप म्हणजेच अ, उ, म आणि ऊर्ध्व मात्रा मिळून तयार झालेला आहे. या ध्वनीचे साकार स्वरूप म्हणजेच साडेतीन शक्तिपीठ म्हणून ओळखली जातात. यातील माहूरगडची रेणुका ही आकार मानली जाते, तुळजापूरची तुळजाभवानी उकार, कोल्हापूरची महालक्ष्मी मकार ही झाली पूर्ण तीन शक्तिपीठ. तर वणीची सप्तशृंगी ही ओंकारातील ऊर्ध्व मात्रा म्हणजेच अर्धपीठ म्हणून ओळखली जाते. आणि या बीजाक्षराचे साकार स्वरूप म्हणजेच आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठ. महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठ आहेत, संपूर्ण देशात एक्कावन्न शक्तिपीठ आहेत. असं म्हणतात की एकूण एकशे आठ शक्तिपीठ आहेत, त्यापैकी एक्कावन्न शक्तिपीठ ही मोठी आहेत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ वगळता ओडिसा, आसाम, नेपाळ, हिमाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, बिहार ही काही शक्तिपीठ आहेत. याशिवाय पाकिस्तानमध्येही काही शक्तिपीठ आहेत असे संबोधले जाते. देवींची ही शक्तिपीठ संपूर्ण देशांमध्ये प्रसिद्ध आहेत. या साडेतीन शक्तिपीठाचं महत्त्व, त्यांच्याबद्दल आख्यायिका काय आहे ते बघणारच आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा. महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिरांचे बांधकाम कोणी केले याचा निष्कर्ष अजून काढण्यात आलेला नाही. काही संशोधकांनी असे म्हटले आहे की शिलाहार राजवटीपूर्वी कार्यहार म्हणजेच आजचे कराड येथील सिंध वंशातील राजाने हे मंदिर बांधले होते. सातव्या शताब्दीपासून चालुक्य राज्यघराण्यातील राजा कर्णदेव यांनी या मंदिराला घडवले. अनेक संशोधकांचे असेही म्हणणे आहे की सध्याच्या मंदिराची प्राचीन रचना चालुक्य कालखंडात झाली आहे. या मंदिराची मुख्य रचना दोन मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडांपासून बनवण्यात आले आहे. या मंदिरामध्ये घाती दरवाजा, गरुड मंडप इत्यादी कोरीव केलेल्या रचना आहेत. या मंदिरातील गरुड मंडप आणि सभा मंडप अठराशे चव्वेचाळीस ते अठराशे एकोणसत्तरच्या दरम्यान बनवलेले आहेत. दुसरं शक्तिपीठ म्हणजेच माहूर देवीच्या पूर्ण जगत शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता ही एक आहे. तिला श्री परशुरामाची आई म्हणून देखील ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची संरक्षक आहे. असे म्हणतात की हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजाने बांधलेले आहे. माहूर येथील किल्ल्यावर देवीच्या मंदिरासह इतर देवांचेही मंदिर आहेत, जसे की परशुराम मंदिर, दत्तात्रय मंदिर, अनासो मंदिर आणि कालिका माता मंदिर. येथील भक्तांची अशीही श्रद्धा आहे की भगवान दत्तात्रय यांचा इथे जन्म झाला होता. तिसरं शक्तिपीठ म्हणजेच तुळजापूरची तुळजाभवानी. महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून त्या ठिकाणी तुळजाभवानी देवीची प्राचीन मंदिरे आहेत. कृतयुग म्हणजे जवळपास एक लाख बहात्तर हजार आठशे वर्षांपूर्वी जेव्हा ऋषी कर्दमाची पत्नी अनुभूती ध्यान करत होती तेव्हा कुकर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीची आराधना केली. त्यावेळी भगवती देवी प्रकटली आणि त्याच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार केले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. या देवीला तुळजा, तुळजा म्हणजेच भवानी असे म्हटले जाते. या देवीचे जे भक्त तिचा धावा करतात त्यांची ती इच्छा पूर्ण करते अशी मान्यता आहे. सप्तशृंगी देवी वणी या सप्तशृंगीला साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाचा मान मिळाला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघींचेही एकच रूप आहे असे मानले जाते. या पृथ्वीवर जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत, त्यापैकीच सप्तशृंगी देवीचे रूप या तीन देवींचे एकच रूप आहे असे म्हटले जाते. अशी ही धारणा आहे, शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी येथे तप आणि साधना करण्यासाठी राहत होती. या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये येथे सात उंच शिखरे आहेत, त्यावरूनच या ठिकाणचे नाव सप्तशृंगी गड असे पडले. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक नवरात्र आणि चैत्र महिन्यामध्ये येथे एक सुंदर कार्यक्रम आयोजला जातो. हे होते आपले साडेतीन शक्तिपीठ आणि यातील कोणत्या शक्तिपीठांना तुम्ही जाऊन दर्शन घेतले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.